लाडक्या बहिणीने अक्षरशः विधानसभा असू देत, महानगरपालिका असू देत किंवा नगरपालिका असू देत, या सगळ्यामध्ये भाजपचा झेंडा लावण्यात सर्वात हात असेल तो लाडक्या बहिणीचा आहे. अक्षरशः जिल्हा परिषद मतदारसंघात सुद्धा आज कंबर कसून या ठिकाणी प्रचार करताना आपल्याला पाहायला मिळतात. आपल्या ठिकाणी भाजपच्या वतीनं sambhajiaarade हे उमेदवार आहेत जिल्हा परिषद मतदारसंघातून, त्यांच्याकडून कार्यकर्ते या ठिकाणी आपल्या गुढा या गावामध्ये आलेले आहेत. आपण अधिक माहिती त्यांच्याकडून घेणार आहोत. कसा वाटते प्रतिसाद?
खूप छान आहे प्रतिसाद.
हम्म.
अं, महिला उत्स्फूर्तपणे अगदी अं, प्रो- हे देत आहेत, प्रतिसाद द्यायला लागलेत आणि अपेक्षा अशी व्यक्त करतो की रिझल्टमध्ये आपल्याला ते दिसून येईल.
हम्म. हम्म. या लाडक्या बहिणीचा खास करून विषय ह्या ठिकाणी ह्या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये गाजतोय, त्याबद्दल काय वाटतंय?
अं, आजपर्यंत महिलांना अं, निवडणूक असू देत किंवा इतर माध्यमाच्या अं, ह्याच्यातून अं, त्यांना हातामध्ये त्यांच्या स्वतःच्या कधी पैसे पडत नव्हते.
हम्म. हम्म, हम्म,
शा- शासनाच्या वेगवेगळ्या योजना असायच्या पण त्या महिलांच्या पर्यंत पोहोचत नव्हत्या.
हम्म. हम्म, हम्म.
पुरुषांच्या हातात पडल्यानंतर ते पैसे काही पुरुषांच्या हक्काचे होऊन जायचे.
बरोबर.
पण शासनाने यावेळी डायरेक्ट महिलेच्या खात्यामध्ये पैसे सोडल्यामुळे अं, ती अतिशय आनंदी आहे. कुठंतरी तिला तिचे स्वतःसाठी खर्च करता येतात किंवा स्वतःच्या कुटुंबासाठी स्वतःचे निर्णय घेऊन ती त्याच्यामध्ये पैसे स्वतः खर्च करत आहे, त्यामुळे ती आनंदी आहे.
पेन्सिल काय चालू आहे का तुम्हाला कुठल्या?
हा.
आजीबाई, प्रचार आता तुम्ही कोणाचा करायलाय?
अर्धीचा.
करायलाय काय?
हा.
क- कधीपासून फिरताय?
आणि विद्या जोडली.
होय काय? कधीपासून फिरताय इथं?
आठ दिवस झाले फिरतावच की आम्ही.
काय पेन्सिल बिन्सिल चालू केले का सरकारनं?
हा, केली केली.
प्रचार म्हणजे दोन महिने म्हणजे अजून सहा महिने झाला आम्ही फिरतोय.
बरं
हळदी कुंकूच्या माध्यमातून, वया वाटप, सगळ्या माध्यमातून आम्ही कार्यक्रम घेतले, होम मिनिस्टर केले.
बरं.
सगळ्या महिलांचा सपोर्ट आहे.
हम्म.
सगळ्यांनी सहकार्य करून कमळ फु- फुलवाय पाहिजे.
हम्म. अ, कोणत्या कोणत्या योजना आता ह्या सरकारनं घेतलेल्या आहेत त्या तुम्ही तुमच्या ब- भाजपच्या वतीने पोहोचवल्या आहेत का वाटते वाटते का?
लाडकी बहीण योजना, रेशन मोफत मिळते, घरकुलचं, पीएम किसान चालू आहे.
हम्म.
महिलांच्यासाठी भरपूर योजना आहेत.
हम्म.
सगळ्यांनी महिलांनी ह्यावेळेला भाजपला सहकार्य करायला पाहिजे.
यावेळी लाडक्या बहिणी साथ देते असं वाटते का?
होय होय, शंभर टक्के देणार. लाडक्या बहिणींचा घरात गेलो की सगळ्या म्हणतात आम्ही तुम्हाला सपोर्ट करणार.
भाजपने केलेल्या ज्या योजना आहेत त्या महिलांच्या पर्यंत पोहोचलेल्या आहेत, त्यांचा प्रतिसाद तुम्हाला मिळणार असं वाटते का?
मिळणार मिळणार शंभर टक्के मिळणार.
कोणकोणत्या योजना आहेत या ठिकाणी?
यासाठी महिलांसाठी लाडकी बहीण योजना असू दे किंवा उच्च शिक्षणासाठी त्यांना पैसे मिळालेले आहेत.
हम्म.
ज्या विधवा आहेत त्यांना पण पेन्शन चालू आहे आपल्या इथे. ज्येष्ठ नागरिकांना चालू आहे. जे आतापर्यंत कुठल्याही सरकारकडून नव्हतं ते आपल्या भाजप सरकारकडून चालू आहे.
आता अ, राधानगरी तालुक्यामध्ये तुम्ही अ, हे करताय, प्रचार करताय, लोकांचा प्रतिसाद कसा आहे?
हो, चांगला आहे, एकदम चांगला आहे.
ठीक आहे.
कारण ह्या वेळेला त्यांना मोदीचं महत्व कळालेलं आहे.
हम्म, हम्म.
आतापर्यंत जे कोणी केलेलं नाही ते मोदीने केले हे त्यांना समजलेलं आहे. त्यामुळे त्यांचा प्रतिसाद अतिशय चांगला आहे.
पंधरा वर्षानंतर जे ह्या आपल्या देशामध्ये परिवर्तन झालंय ते आपल्या तळागाळापर्यंत पोहोचवलेलं आहे मोदींनी. आणि ह्याच्या पुढचा दिवस हे मोदींच्यामुळं आणि भाजपमुळं आणि कमळामुळं मिळणार आहे आपल्याला आणि लोकांना स्वास्थ्य आले. आणि ही जी विकासाची गंगा आहे ती तळागाळापर्यंत भाजपनं पोहोचवलेली आहे. ह्याच्या अगोदर एक रुपया कुणी आपल्याला दिला नाही. काँग्रेसच्या राजवाडीत आपल्याला एक रुपया मिळाला नाही आणि ह्या राजवाडीमध्ये इतक्या योजना लोकांच्या पर्यंत मिळालेल्या आहेत, त्यामुळे लोक आनंदित आहेत. आणि ह्या मतदारसंघामध्ये राधानगरी जिल्हा परिषदच्या की परिवर्तनाची लाट आलेली आहे. कारण किती जरी मातबर जरी असले तरी ह्याच्यात sambhajiaarade आणि विद्या चौगले यांचं हे परिवर्तन करणार आणि सात तारखेला विजय हा भाजपचाच आणि कमळाचाच होणार.
सर, तुम्हाला एक मी प्रश्न विचारतोय की दोन हजार चौदा आणि दोन हजार गेलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये sambhajiaarade होता भाजप यांनी पालकमंत्री प्रकाश आंबेडकर यांना सपोर्ट केला होता, ते कुठेतरी पहिला न फेडल्याचं काय तुम्हाला दुःख वाटते का?
दुःख मोठं.
दुःख तर आहेच. आमची मनापासून इच्छा होती की ही महायुती जी आहे ती राधानगरी तालुक्यामध्ये सुद्धा महायुती व्हावी. आणि गेले मला वाटते आंबेडकर साहेबांची तीन इलेक्शन चौदा, एकोणीस आणि चोवीस आणि संजय दादा मंडलिकांची दोन इलेक्शन, या इलेक्शन मध्ये खांद्याला खांदा लावून संभाजीरावांनी काय म्हणतो आपण पायाला भिंगरी बांधून या महायुतीचा किंवा पक्षाचा आदेश मानून त्यांच्यासाठी काम केलेलं आहे.
तीन टर्म दोन येणार भिंगरी बांध
त्यांनी संभाजीरावांच्यासाठी आता महायुती करून संभाजीरावांना ताकद देणं गरजेचं होतं, याच्या मला खंत आहे. तरी पण आम्ही आता स्वाभिमानानं ते त्यांनी उमेदवारी आता डिक्लेअर केलेली आहे संभाजीरावांनी. ते गेले आता दोन वर्ष या मतदारसंघामध्ये काम करतायत, विविध प्रकारच्या माध्यमातून त्यांनी कामं केले आणि जनता निश्चितच त्यांच्या कामाची पोचपावती देणार याचा मला निश्चित ठाम विश्वास आहे. आणि सात तारखेला त्याच्या आम्हाला प्रचिती येईलच.
मध्ये मध्ये sambhajiaarade माघार घेणार अशी अफवा या राधानगरी तालुक्यामध्ये पसरली होती, त्याबद्दल काय बोलताय?
नाही, चुकीची अफवा होती ती, शंभर टक्के चुकीची अफवा होती. कारण काय कुठेतरी भेटणार आणि बाकी यांची बॅलेट पत्रिका सगळं घरपती पोचल्या होत्या आणि ह्या दोघांच्याच नव्हत्या, म्हणजे भाजपच्या न्यायच्या. आम्हाला बी कुठेतरी वाटत होतं, पण संभाजी आरडेने निर्णय केला की आपण ठाम राहायचं आणि जनता आपल्या पाठीशी आहे. आणि डीजी सरांची मिसेस विद्या ही पिरगावचीच आमची आहे उमेदवार, त्यांना ठाम मताने निवडून द्यायचं असं जनतेनं ठरवलं. आणि गेल्या काही तीन टर्नला आम्ही जे पाठिंबा एकमेकांना दिला होता त्याच्यातून आता आपण स्वतः कार्यरत राहून भाजपला निवडून द्यायचं आहे. व केंद्रात मोदी सरकार, खाली महाराष्ट्रात देवेंद्रजी सरकार आहे आणि ह्या योजना ज्या आहेत ते महामंडळ असू दे किंवा पेन्शन योजना असू दे, ह्या घरपोच झालेल्या आहेत लोकांना. त्यामुळं प्रत्येकाच्या मनात लाडकी बहीण असू दे, महिलांच्या मनात की शंभर टक्के कमळ यावेळी सत्तेत येणार आणि जिल्हा परिषदला झेंडा कमळ लागणार.
काय वाटतंय मामा की आता राज्य केंद्रात असू देत, राज्यात असू देत, कोल्हापूर महानगरपालिकेला किंवा अनेक महानगरपालिकेमध्ये सुद्धा भाजप आलेला आहे, जिल्हा परिषदला भाजप आल्यावरती विकास होईल असं वाटतं?
हो, शंभर टक्के.
कारण का भाजपचा जे उद्देश आहे तो विकासाचाच उद्देश आहे आणि विकासाचा मुद्दा घेऊन ह्या मतदारसंघामध्ये आपण आहोत.
हम्म. हम्म, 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 हम्म.
ह्या पश्चिम भागामध्ये आतापर्यंत काँग्रेसच्या राजवटीमध्ये कुठल्याही गोष्टी झाल्या नाही.
हम्म, हम्म.
या पंधरा वर्षामध्ये ह्या भाजपच्याच राजवटीमध्ये हे विकास गंगा व्हायला लागली आणि त्याचं हे निश्चितपणे sambhajiaarade, विद्या चौगुले यांच्यामध्ये ते मताचं परिवर्तन होऊन ही परिवर्तनाची लाट ह्या मतदारसंघामध्ये दिसणार आहे. आणि ह्या मतदारसंघ आता सुज्ञ झालेले आहेत.
हम्म.
ह्याच्या अगोदर काही झालं, एक रुपया दिला नाही काँग्रेसच्या राजवटीत. आणि वरद केंद्रापासून राज्यापासून आता जिल्हा परिषदपर्यंत इतकी परिवर्तनाची लाट आलेली आहे की लोकांना, सुज्ञ माणसांना, जे टीव्ही बघतात, मीडियाच्या जवळ माणसं गेलेली आहेत, त्यांना लक्षात आलं की अरे आपण आता ह्या परिवर्तनाच्या लाटेमध्ये स्वार झालं पाहिजे.
हम्म. हम्म, हम्म.
आपले दिवस चांगले आहेत. या पंधरा वर्षामध्ये मोदी ह्या व्यक्तीच्या मुळे आपण तळागाळापर्यंत पोहोचलेलो आहोत आणि हे सफल होण्यासाठी ह्या दोघा उमेदवारांना लोकप्रतिनिधी आपण नेमलं पाहिजे हे आता जनतेनं ठरवलेलं आहे.
गेली सहा महिने sambhajiaarade तुमचे उमेदवार जे भाजपचे आहेत ते गेली सहा महिने ह्या मतदारसंघामध्ये पायाला भिंगरी लावून फिरतायत. लोकांचा प्रतिसाद आणि विकासाचं विजन यामध्ये कुठंतरी समानता आहे असं वाटते का?
आरडे साहेबांनी सगळ्या <clears throat> गावातून आरडे साहेबांचं सगळ्यांनी सहकार्य करणार आहे, विद्यार्थ्यांनी सहकार्य करणार आहे. सहा महिने झाले आरडे साहेब पायाला भिंगरी बांधलेले आहे. सहा महिने आम्ही त्यांच्यावर फिरत आहे कायम कामाच्या योजनेसाठी, पेन्सिलसाठी, <clears throat> रस्त्यांच्या कामांच्यासाठी. हे आरडे साहेब झाले सहा महिने झाले आम्ही त्यांच्याबरोबर फिरत आहे.
संभाजी आरड्यांचं एक मध्ये विजन होतं की छत्रपती शिवाजी महाराजांचा जे पुतळा आहे तो प्रत्येक त्यांच्या शिवजयंतीला पुजता यावा आणि ते लहान मुलांच्या पर्यंत ते मोठ्या माणसांच्या पर्यंत तो पुतळा शिवाजीच्या जयंतीमध्ये ते पूजण्यात यावा असं संभाजी आरड्यांचं विजन होतं. त्याबद्दल कसं वाटते?
नाही, निश्चितच या ह्या विजनापाठीमागं आपलं स्व- स्वराज्याचं दैवतच म्हणून आपण जे शिवाजी महाराजांना पूजतोय आणि ते खरोखर नुसतं म्हणण्यात न राहता ते प्रत्येक मंडळाच्या कृतीत यावं त्यासाठी संभाजीरावांनी घेतलेला निर्णय आणि त्यांना दिलेला प्रतिसाद, मंडळाने दिलेला प्रतिसाद हा नाविन्यपूर्ण ठरला आणि हा विजन अख्ख्या महाराष्ट्राला कौतुकाचं ठरलं. त्यामुळे शंभर टक्के युवक हे संभाजीरावांच्या ना साथ देते.
नाही, असं वाटतंय का की मामा अं, केंद्रातून राज्यातून एवढा योजना आहेत, इतका आतापर्यंत तुम्ही मगाशी म्हणलात की काँग्रेस काळात कधी झाल्या नाहीत, एवढ्या योजना देऊन सुद्धा एवढा प्रचार करावा लागतोय कुठेतरी माणसांनी सांगायला तुम्हाला?
नाही, प्रचार कसा आहे, पुढचा माणूस ज्या पद्धतीने जातोय त्या पद्धतीने आपल्याला पण फिरावं लागते ना.
बरोबर.
प्रचार न करता का कुठल्या गोष्टी साध्य होणार नाही, बरोबर आहे ना?
हम्म, हम्म. बरोबर.
ज्या माणसापर्यंत आपण गेलो नाही, आता गुडाळसारख्या गावात मोठ्या जर आम्ही आलो नाही तर चालणार आहे का? आपली मतं आहेत त्यांचे पण पोचायला पाहिजे ना.
हम्म, हम्म, हम्म.
पोचल्याशिवाय ते मतदान पडणार आहे काय?
बरोबर.
काही झालं, मुख्यमंत्री महाराष्ट्राचे आणि पंतप्रधान देशाचे नरेंद्र मोदीजी यांच्या लाटेमुळे किंवा कशाने म्हणा किंवा लोकांच्या योजना म्हणा, या तळागाळात राबविल्या आहेत. गेली सहा महिने वर्षभर राबत्यात आमचे sambhajiaarade आणि डीजी सर या मतात फुल्ल प्रचंड मताने निवडून येणार. त्यात काळ्या दगडावरची रेग आहे.
तीन वर्षाचा पैरा फेडला गेला नाही, काय वाट काय बोला?
नाही, निश्चितच आमदार साहेबांनी ह्या गोष्टीची त्यांनी सुद्धा खंत म्हणजे मनाला लावून विचार करायला पाहिजे होती. आम्ही तीन टर्म संभाजीरावांना कुठल्याही अपेक्षा न ठेवता आरडे साहेबांनी त्यांना मदत केली, प्रचार केला, भरघोस मतदान दिलं आणि याचा कुठेतरी पैरा फिटतील असं आमच्याकडे अपेक्षा होती, पण आमदार साहेबांनी तसं केलं नाही.
ज्यावेळी आता मतदान होणार सर, त्यावेळी मग ते निश्चित होणार.
याची खंत आम्हाला शंभर टक्के आहे.
काय वाटते, काय होणार?
नाही नाही, ज्यावेळी मतदानाच्या रूपानं हे डिक्लेअर होणार त्यावेळी मंत्री किंवा आमदार साहेबांना हे आपलं कुठेतरी चुकलं हे शंभर टक्के कळणार.
तीन वर्षाचा जो केलेला जे पैरा होता तो न फेडल्यामुळे कार्यकर्ते नाराज आहेत. येणाऱ्या निवडणुकीमध्ये काय करायचं ते त्यांनी ठाम निर्णय घेतलेला आहे. आपण आता येणाऱ्या या निवडणुकीच्या गेल्या सात दिवसामध्ये आपण पाहणार आहोत की भाजपच्या भूमिका काय राहणार आहे ते. आपल्यासोबत होते भाजपचे कार्यकर्ते आणि यापुढे आपण सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे आपण प्रयत्न करणार आहोत.
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.